माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Jarange Patil आज मुंबईत पोहोचलेत आणि आझाद मैदानावर त्यांचं आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. मुंबईच्या रस्त्यांवर आपल्याला युवकांपासून वयोवृद्ध मराठ्यांपर्यंत आरक्षणासाठी आंदोलन करताना दिसत आहे. विशेष करून मुंबईचा दक्षिण भाग हा थांबल्यासारखाच वाटतोय, कारण गणेश उत्सवाची गर्दी होतेच, त्यात आता मराठा आंदोलकांची जी मोठ्या प्रमाणात लाट आली आहे त्यामुळे पोलिसांना ही स्थिती नियंत्रित करणं इतकं सोपं राहिलेलं नाहीये. प्रशासन आणि Jarange Patil सुद्धा आपल्या आंदोलकांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतायत, पण तितकं शक्य होताना ते दिसत नाहीये. एका दिवसाचीच फक्त परवानगी त्यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी मिळालेली होती, पण Jarange पाटलांची भाषा आज जर पाहिली की गोळ्या घातल्या तरी परत जाणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही म्हणजे नाहीच. त्या ऐकल्यावर असं वाटतंय की Devendra Fadnavis नामक हा व्यक्ती महाराष्ट्राचा मुख्यमंत्री किंवा भारतीयच नाही, तो हिटलर आहे आणि त्या हिटलरपासून आपल्याला स्वतंत्रता हवी, त्याच्या विरोधात पुकारलेलं हे बंड आहे, अशा प्रकारची घोषणा त्या व्यासपीठावरून केली जाते. मीडिया तर याला 24 तास कव्हर करताना दिसतेच. एक एक कॅमेरा, एक एक माईक Jarange पाटलांच्या चारी बाजूला लावले गेले. सेकंदभराची फुटेजसुद्धा वृत्तवाहिन्या सोडत नाहीयेत, आपल्याला एक एक क्षणाची बातमी दाखवली जाते. हे सगळं सर्कस पाहिल्यानंतर मला ते इंग्रजी भाषेतलं एक प्रसिद्ध वाक्य आठवलं. ते असं म्हणतात की if joker becomes a king, the palace turns into a circus. अर्थात जोकर जर राजा झाला तर तो मुळात राजा नसतो, तो जोकर त्या राजवाड्यालाच, त्या महालालाच म्हणजे राजव्यवस्थेलाच सर्कस बनवून टाकतो. असंच मराठा आंदोलनाचे जेव्हा Jarange Patil नेता बनवले गेले तेव्हा त्यांनी आंदोलनाला काही मोठी प्रतिष्ठा किंवा यश प्राप्त करून दिलेलं नाही, तर आंदोलन या गोष्टीलाच एक सर्कस बनवून टाकलेलं आहे. मराठ्यांचं आंदोलन म्हणजे उपोषण सुरू केलं की बऱ्याच काही दिवसांपर्यंत नाटक करायचं आणि मग संपवून टाकायचं, यालाच म्हणतात सर्कस. आणि या सर्कसवर शरद पवारांसारख्या अनेक नेत्यांनी मागच्या निवडणुकीत आपल्या पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत आणि पुन्हा हे सगळे नेते एक एक करून वरती येताना दिसत आहेत. पण Jarange Patil जे आपलं राजकारण साधण्याचा प्रयत्न यातून करतायत आणि ओबीसी अंतर्गत जे आरक्षणाची मागणी त्यांनी केली ते शक्य नाहीये. मी हे अनेक वेळा माझ्या व्हिडिओद्वारे त्यामागची कारणंसुद्धा तुम्हाला समजावून सांगितलेली आहे. Devendra Fadnavis यांनीही स्वतः हे कबूल केलेलं आहे की ओबीसी अंतर्गत आरक्षण देणं मराठ्यांना शक्यच नाही आणि त्याबद्दल विचारही सरकार करायला तयार नाही. आता Jarange Patil आपल्या मागणीवरून मागे हटत नाहीयेत आणि त्यांनी जी ही जिद्द लावली आहे त्यामुळे मराठा युवकांचं भविष्य Jarange Patil बुडवायला निघालेले. कारण ओबीसी अंतर्गत आरक्षण मिळणं अवघडच आहे, पण जे SEBCचं आरक्षण मराठ्यांकडे अगोदर आहे ते आरक्षणही टिकू नये यासाठी प्रयत्न करताना आता Jarange Patil मला दिसायला लागले.
कारण मराठे हे सगळ्यात पहिल्यांदा EWSमधून आरक्षण घेत होते 10%, म्हणजे आर्थिकदृष्ट्या जे मागास आहेत, ज्यांची वार्षिक आय 8 लाखांपेक्षा कमी असेल त्यांना आरक्षण देण्याची सुविधा केंद्र सरकारने केलेली होती आणि सुप्रीम कोर्टमध्ये हे आरक्षण नरेंद्र मोदींनी टिकवलं सुद्धा. जे नरसिंहा रावला त्यावेळी जमलं नव्हतं ते नरेंद्र मोदींनी करून दाखवलं. अनेक लोकांचे मी व्हिडिओज पाहिले आंदोलकांचे, त्यात ते लोक म्हणतात की EWSचं आरक्षण हे ब्राह्मणांसाठी बनवलं गेलं. पण जो डेटा आपल्याला सांगतो की महाराष्ट्रात मराठ्यांनी सर्वात जास्त EWS आरक्षणमध्ये लाभ घेतलेला होता. आणि मी माझ्या मनाचा डेटा तुमच्यासमोर ठेवणार नाही. सगळ्यात पहिला तर इकॉनॉमिक टाइम्सने असं म्हणलेलं आहे की 2024ला महाराष्ट्रात 85% जास्त 10% आरक्षण हे मराठ्यांनीच घेतलेलं आहे. त्यापूर्वीचेही काही फोटोज मी तुमच्या स्क्रीनवर लावतोय, तुम्ही पाहू शकता. टाइम्स ऑफ इंडियाचा हा डेटा आहे, ज्या 2023मध्ये जे CET परीक्षेत मराठा उत्तीर्ण झाले त्यापैकी 75% म्हणजे एकूण 10% जितकं आरक्षण मिळतं त्यातलं 75% आरक्षण हे एकट्या मराठा वर्गानेच घेतलेलं आहे. तरीसुद्धा मराठ्यांना वेगळं आरक्षण पाहिजे होतं, कारण पूर्णपणे आरक्षण म्हणजे वेगळं ताट हे आपल्याला पाहिजे अशी मागणी त्यांची होती. त्यामुळे Devendra Fadnavis आंनी गायकवाड समिती स्थापन करून जे 16% आरक्षण मराठ्यांना दिलं ते हायकोर्टमध्ये टिकवलं सुद्धा. ते 12% झालं असेल पण ते टिकवलं याला महत्त्व आहे. पण त्यांची सरकार पडल्यानंतर जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि सुप्रीम कोर्टने या मराठ्यांच्या वेगळ्या SEBC आरक्षणाला रद्द केलं, त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पुन्हा SEBC act pass करून 10% आरक्षण मराठ्यांना दिलं. म्हणजे वेगळं ताट OBCलाही धक्का न लागता वेगळं ताट मराठ्यांना दिलं गेलं. आणि आज ते वेगळं ताट सोडून jarange patil मराठा युवकांना 350 जातींच्या OBC आरक्षणात jarange patil मराठा युवकांना नेण्याचा प्रयत्न करतायत. आणि जर असं घडलं तर मराठा युवकांना ते बुडवणार आहेत. जे ताट 10% आरक्षणाचं आपल्यासाठी वेगळं आहे, मी स्वतः कधी आरक्षणाचा लाभ घेतलेला नाही आहे, स्वतः मराठा असून सुद्धा, ते SEBCचं असेल किंवा EWSचं असेल, पण जे माझे मित्र आहेत जे पोलीस भरतीसाठी प्रयत्न करतायत किंवा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत, त्यांना विचारलं मी की OBC आरक्षण नाही मिळालं आणि जे आपल्याकडे आहे SEBC त्या आरक्षणामध्ये आपल्याला किती लाभ मिळतोय आणि जास्त फायद्याचं कुठलं आहे, तर ते युवा वर्गातली मुलं, त्यांचं म्हणणं असंच आहे की SEBCमध्ये जे आपल्याकडे वेगळं ताट दिलंय त्यात आपल्याला जास्त फायदा आहे. आणि Devendra Fadnavis आंनी सुद्धा हे समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे की OBC आरक्षणात छोट्या मोठ्या 350 जाती आहेत. जरी मराठ्यांना OBC अंतर्गत आरक्षण मिळालंच, जे मिळणं अवघडच आहे, पण जरी कोर्टाद्वारे समजा की मिळालंच, त्यानंतर युवकांना ज्यांच्याकडे आज वेगळं ताट आहे त्या ताटात आपल्याला कमी जागा तरी त्या मिळण्याची पूर्णपणे शक्यता आहे. पण 350 जातींमध्ये एक सीट मिळवायला मराठा युवकांची दमछाक होऊन जाईल. तेव्हा मग या लोकांना वाटेल की जे अगोदर आपल्याकडे होते SEBCचं आरक्षण ते जास्त फायद्याचं होतं. आणि खरं तर जे मराठा युवक हे अभ्यासू आहेत, जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत, ते या आंदोलनामध्ये नाहीच आहेत.
कारण त्यांना इतका वेळ नाही आहे की हे सगळं सोडून ते आंदोलनामध्ये सहभागी होतील. त्यांना माहिती आहे की कोणी आपल्याला आरक्षण दिलं आहे आणि कोणत्या आरक्षणाने आपल्याला जास्त फायदा होणार आहे. पण Jarange Patil हे ओबीसी आरक्षणामध्ये नेण्यासाठी इतके उत्तेजित झालेत मराठ्यांना की जे आपल्या ताटात आहे ते ताटही गमावून 350 जातींच्या एका ताटामध्ये मराठा समाजाला खाण्यासाठी भाग पाडणार आहे. एका साध्या व्यक्तीने विचार केला पाहिजे की एका ताटात 27% आरक्षण जर 350 जाती घेतायत, त्यामुळे जर मराठे आले तर त्यांना उरणार काय आणि त्याचा लाभ मराठा युवक घेणार काय? जर आपल्याकडे 10% वेगळं SEBCचं आरक्षण आहे, ज्याचा केस जरी सुप्रीम कोर्टमध्ये पेंडिंग असलं तरी Devendra Fadnavis आंनी मागच्या वेळी मुख्यमंत्री असताना हे सिद्ध करून दाखवले की त्यांची सरकार कोर्टामध्ये आरक्षण टिकवू शकते. जर ते सुप्रीम कोर्टच्या वेळीही मुख्यमंत्री असते तर कदाचित त्यावेळीसुद्धा त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये मराठा आरक्षण टिकवून दाखवलं असतं. पण दुर्दैवाने तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि आरक्षण मराठा समाजाला गमवावं लागलं. पण आता पुढचे 4-4.5 वर्ष Devendra Fadnavis च महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे आरक्षण टिकून राहील अशी अपेक्षा मराठा समाजाने कायम ठेवली पाहिजे. आणि समजाच की आरक्षण टिकलं नाही तरी EWSचं आरक्षण 10% आहेच, ज्यात तुम्ही अगोदरच 85% लाभ त्याचा घेत होता. 85% हिस्सा EWSचा मराठा समाजाला मिळत होता. ब्राह्मण समाज तर आजही EWS आरक्षणमध्ये फार कमी लाभ घेतोय. SEBC आरक्षण आल्यावर मराठा जेव्हा बाजूला झाले तेव्हा EWS आरक्षणाचा लाभ घेण्याचं काम हे मुस्लिमांनी जास्त वाढवलंय. आता हे समजून घेण्याची दूरदृष्टी आणि बुद्धी ही जरांगे पाटलांसारख्या नेत्यामध्ये असली पाहिजे, जो एका समाजाचं नेतृत्व करण्याचा दावा करतो. समाजाचं भलं कोणत्या दिशेला आहे, कोणता निर्णय घेतला तर आपल्या युवकांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये जास्त फायदा होईल हे जरांगे पाटलांनी आणि समाजाच्या अभ्यासू नेत्यांनी विचार केला पाहिजे. Jarange Patil जी मागणी करताय ती कोणत्याही सरकारसाठी शक्य नाहीये आणि त्यांच्या आंदोलनातून मराठा युवकांचं भलं होणार नाहीये, तर फक्त आणि फक्त हलाहल विष निघणार आहे. मंडल आरक्षणाविषयी जेव्हा बिहार आणि UPमध्ये किंवा उत्तर भारतात आंदोलन चालू होतं, त्या आंदोलनातून आज काही OBC समाजाचं किंवा कुठल्याही समाजाचं काहीच भलं झालेलं नाहीये. UP आणि बिहारला उद्ध्वस्त करण्याचं काम मंडल कमिशननी केलं आणि त्या आंदोलनामधून निघालं काय तर मुलायमसिंग यादव, लालू यादव आणि अण्णा हजारेंसारख्या आंदोलनामधून सुद्धा केजरीवालसारखा विषच निघालेला आहे, ज्यांनी दिल्ली, UP, Bihar या राज्यांना पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलं. यांची मुलं सुद्धा आज कोट्यावधी रुपयांमध्ये खेळतायत, पण ज्या लोकांनी यांना मतदान केलं त्यांचं आयुष्याचं काय झालं हा प्रश्न आपल्याला विचारला पाहिजे.
बिहार आणि महाराष्ट्रामध्ये काय फरक आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर याचा विचार करा की अत्रेंना किंवा डांगेंसारख्या दिग्गज नेत्यांना सुद्धा महाराष्ट्राच्या मराठी जनतेने जेव्हा त्यांना अति आत्मविश्वास यायला लागलं की आपणच म्हणजे महाराष्ट्र, आपणच म्हणजे मराठी माणूस, त्यांना उचलून फेकून देण्याची हिंमत मराठी समाजाने केली. आणि काँग्रेसला म्हणजे तो पक्ष जो मराठी भाषेवर महाराष्ट्र देण्यासाठी तयार नव्हता त्यांचंही सरकार आणण्याची हिंमत मराठी माणसाने दाखवलेली आहे. काँग्रेसमध्येही जेव्हा शरद पवारांसारखे जातीवादी नेते निर्माण झाले त्यांच्या गँगलाही अजित पवार समेत आजही जनता 40 ते 50 आमदारांमध्ये रोखून धरलेली आहे. Devendra Fadnavis आंना असं जनतेने 132 आमदार दिलेले नाही आहेत. मराठी जनता ही सुज्ञ आहे आणि तोच सुज्ञपणा, तोच विचारशीलपणा jarange patil आपल्या या जातीवादी आंदोलनातून समाप्त करण्याचा प्रयत्न करतायत. Jarange पाटलांच्या आंदोलनातून एक मुलायम, एक लालू असेच लोक जन्म घेणार आहेत आणि जे महाराष्ट्राची माती करायलाही एकही पाऊल मागे टाकण्याचा विचारही करणार नाही. एक दिवस असा येईल जेव्हा या जातीवादी विचारधारेमुळे महाराष्ट्राचीही तीच परिस्थिती होईल जी बिहार आणि उत्तर प्रदेशची झाली आहे. त्यामुळे वेळ राहताच अशा जातीवादी आंदोलनाला आपल्याला थांबवलं पाहिजे, याच्यावर लगाम घालण्याची ताकद कुठल्या तरी नेत्यामध्ये निर्माण झालीच पाहिजे. आणि Devendra Fadnavis ती लगाम लावण्याचाच प्रयत्न करतायत आणि जेव्हा लगाम लावली जाते तेव्हा त्याच्या विरोधात वेगवेगळे जातीवादी नेते उभे राहतात. जसं आज Jarange पाटलांसारखे लोक Devendra Fadnavis आंच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. असं मित्रांनो, परिस्थिती कळून निर्णय घेणं खरंच गरजेचं आहे आणि याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.